आर्यन संजय वाघाडे, मी वर्ग 7चा विद्यार्थी. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन याला आपण गणराज्य दिन म्हणून पण साजरा करतो. प्रजासत्ताक दिन म्हणजे ज्या राज्यात किंवा देशात प्रजाची सत्ता आहे, याला आपण प्रजासत्ताक दिन म्हणून प्रजासत्ताक असे म्हणतात. गणराज्य आणि प्रजासत्ताक दिन हा दरवर्षी आपण आपल्या भारत देशात साजरा करतो उत्साहाने, आनंदाने. यावर्षी साजरा केला जाणारा प्रजासत्ताक दिन हा 76वा आहे. प्रजासत्ताक दिन हा आपल्याला शिकवतो की आपल्याला खूप हिंमत आहे, एकत्रता आहे. त्यांनी आपण देशाला आझादी दिली. प्रत्येक स्वातंत्र्यवीराने त्या दिवशी 15 ऑगस्टला देशाला स्वातंत्र्य करण्यात एवढी मेहनत घेतली. आणि 26 जानेवारी म्हणजे हा प्रजासत्ताक दिन, ज्या प्रजेनं आपल्या देशामध्ये प्रत्येक सत्याला निवडला आहे, त्याबद्दल ज्यांनी आपल्या देशामध्ये कार्य केलेले आहे अनेक महात्मे, त्यांना मी नमन करतो आणि इथे मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.